जय शिवराय. आज या ठिकाणी याच्यासाठी एकत्रित आलो आहेत की आपण पाठीमागं पाहताय, सध्या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेचे जोरदार वारे वाहू लागलेले आहे. या बीड जिल्ह्यामध्ये दोन कारखानदाराच्या विरोधामध्ये एका गरीब मराठ्याचा लढा आहे. मित्र हो, एकंदरीत आपण जर या देशाचा जर विचार केला तर या देशामधली लोकशाही संपुष्टात येऊन हुकुमशाहीच्या दिशेने या देशाची वाटचाल चालू आहे आणि हा देश पारतंत्र्यात जाऊ नये यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हबूक ठोकलेला आहे. हबूक ह्या शब्दाचा सगळ्यांनाच अर्थ माहिती आहे की ज्यावेळेस दोन कुस्तीवीर कुस्ती खेळण्यासाठी रणांगणामध्ये उतरतात त्यावेळेस एकमेकांना एकमेकांवर चाल चाल करण्यासाठी कुस्तीच्या फडामध्ये हबूक ठोकला जातो. तसा या बीड जिल्ह्यामध्ये या दोन कारखानदारच्या विरुद्ध श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हबूक ठोकलेला आहे. उद्या तीन तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या अंबाजोगाई नगरीमध्ये बीड जिल्ह्याचे दबंग नेतृत्व, दबंग उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक भाऊ हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अंबानगरीमध्ये येत आहेत. मित्रांनो, मी या प्रसंगी सगळ्यांना आवाहन करतो की उद्या प्रत्येकानं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती, म्हातारा व्यक्ती असो, तरुण असो, महिला असो, पुरुष असो, या सगळ्यांनी उद्या या विराट अशा सभेला येऊन या सभेचे साक्षीदार व्हावे. आणि ही फक्त सभा नसून या देशामध्ये जी काही हुकुमशाहीच्या दिशेनं वाटचाल चालू आहे तर त्याच्या विरोधामध्ये हबूक ठोकलेली ही सभा आहे. या सभेचे साक्षीदार व्हावे अशी या प्रसंगी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुनश्च एकदा सांगतो की उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेला यायला कुणीही विसरू नका. सभेचा वेळ संध्याकाळी पाच वाजता, ग्राउंड, सभेचं ठिकाण अंबाजोगाई येथील मोंढा मैदान, ज्या ठिकाणी बैलांचा बाजार भरतो तो ते मैदान. एवढंच था बोलतो आणि थांबतो आणि पुनश्च एकदा उद्या येण्याचं आवाहन करतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.